नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीच्या माध्यमातून जे महापालिकेचं 29 महापालिकांसंदर्भातलं भविष्य सांगितलं, अंदाज सांगितले आणि विशेष करून मुंबईचे अंदाज सांगितले, ते जवळजवळ 95 ते 100% खरे ठरलेले आहेत. उबाठा असेल, मनसे असेल, भाजप असेल, शिंदे गट, ह्या सगळ्यांविषयीचे अंदाज सांगितले. 29 महापालिकांचे अंदाजे सांगितले की 20-22 ठिकाणी भाजप येणार, त्यानंतर 4 ह्या महापालिका, 3 ते 4 महापालिका काँग्रेसला मिळणार, एका दुसरी महापालिका पवारांना मिळणार असंही म्हणालो होतो मी, पण ती मिळू शकलेली नाही आहे. पण 4 महापालिका काँग्रेसला मात्र मिळाल्या. जवळजवळ 22 महापालिका या उबाठाला, भाजपला मिळाल्या, भाजप आणि महाआघाडीला, म्हणजे महायुतीला, भाजप महायुतीला. तर आणि मुंबईतलंही जे सांगितलं होतं की उबाठाला पश्चाताप करावा लागेल की आपण काँग्रेसची युती केली नाही, ती मोठी चूक झाली आणि तिथेच ते कमी पडले. काँग्रेसची युती उबाठाने केली नाही, तिथे ते कमी पडले आणि त्यामुळे ते त्यांचं तिथे मुंबई महापालिकेमध्ये ते बहुमतापर्यंत पोचलेले नाहीत. ह्याचं कारण ते काँग्रेसच्या बाबतीत एक पाऊल मागे गेले नाहीत. जर उद्धव ठाकरे किंबहुना उबाठा नेतृत्व काँग्रेसच्या बाबतीत एक पाऊल मागे जात होतं तर निकालामध्ये ते आणखीन 2 पावलं किंवा 4 पावलं पुढे गेले असते. काँग्रेसच्याही 2-5 जागा वाढल्या असत्या आणि यांच्याही 10-15 जागा आणखी उबाठाच्या वाढल्या असत्या. कारण मुस्लिम मतं, दलित मतं, उत्तर भारतीय मतं जी मिळणार होती काँग्रेसमुळे ती यांना मिळाली नाहीत, उबाठाला मिळाली नाहीत. असो, आता ते होऊन गेले, तो भूतकाळ झालेला आहे. परंतु मंडळी, मनसे कुठे कमी पडली? मनसे स्वतंत्रपणे लढलेली असतानाही तिला जागा चांगल्या मिळालेल्या आहेत. मुंबई महापालिकेमध्ये 2009ला तर जवळजवळ 27-28 जागा मनसेला मिळाल्या आणि त्यानंतरच्याही प्रत्येक निवडणुकीत महापालिकेच्या, मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेला जागा मिळालेल्या आहेत. मागच्या निवडणूक 17 साली निवडणूक झाली तेव्हाही मनसेला 11-12 जागा मिळाल्या होत्या स्वबळावर, कुणाशी युती न करता, हे विशेष. आणि त्यातलेच लगेच ह्यांचे फुटून जातात. म्हणजे 2017 साली हेच झालं की सगळे एका दुसरा नगरसेवक सोडला तर बाकी नगरसेवक फुटले गेले आणि फुटले आणि ते उबाठाकडे गेले. म्हणजे तेव्हा अखंड शिवसेना होती, ते शिवसेनेकडे गेले. म्हणजे असं होतं. असं पण का होतं की कार्यकर्त्यांना विश्वास देण्यात मनसे नेतृत्व कमी पडतं का? ज्यांना तिकीट देऊ तेच का जातात लोक, असा एक प्रश्न आहे. आणि आता ठीक आहे की का जातात त्यांना सोडून कार्यकर्ते, नेते किंवा नगरसेवक, हा भाग वेगळा झाला, हा मुद्दा आणखी वेगळा झाला, चिंतनाचा भाग झाला तो. परंतु <clears throat> म्हणजे युती नसतानाही स्वबळावर मनसे यश संपादन करायचं तेवढं त्या तितकं यश की निम्मही त्याच्या यश हे युती असूनही का त्यांनी मिळालं नाही, का यश ते संपादन का करू शकले नाहीत?
पण उबाठाला मात्र चांगलं यश मिळालं. मनसेचा फायदा उबाठाला झाला हे नक्की. मनसेच्या मतांचा फायदा काही प्रमाणात का होईना उबाठाला झाला आणि उबाठाच्या जागा आल्या, जवळ 64-65 जागा आल्या. मग मनसेचा मग उबाठाचा फायदा मनसेला किती झाला? उबाठाचा फायदा मनसेला फार झाला असं वाटत नाही, का मनसेच्या फक्त 6 जागा आल्या. जवळजवळ 60-70 जागा लढवून फक्त 6 जागा कशा येतात? अर्थात याची काही कारणं आहेत, कारण स्वबळावर लढवून जास्त जागा येतात, तर युती करून एवढ्या, कारण उबाठाची युती आणि शरद पवार काँग्रेसची मतं होती, मग ह्यांना जागा ह्या काही नाही तरी 15-20 जागा तरी 20 जागा मिळायला पाहिजे होत्या. <clears throat> मग याची कोणती कारणं असावीत? तर यामध्ये मुळामध्ये काही महत्त्वाची कारणं अशी आहेत की ह्यांनी ज्या वाटाघाटीत जागा घेतल्या, मनसेने ज्या जागा घेतल्या, तर मनसेची ताकद कुठे आहे मुळामध्ये? तर मनसेची ताकद आहे माहीमला, माटुंग्याला, दादरला, अशा ठिकाणी मराठीची बहुसंख्याक मतं आहेत, मतदार आहेत, तिथे मनसेची ताकद आहे किंवा मनसेवर प्रेम करणारा तिथं वर्ग आहे हे नक्की. मग तिथून मनसे जागा हमखास निवडून यायच्या, निवडून येत आल्या आहेत. मग त्यातल्या बहुसंख्य जागा, त्यापैकी बहुसंख्य जागा ह्या उबाठाने घेतल्या, पदरात पाडून घेतल्या. म्हणजे वाटाघाटीमध्ये जागा पदरात पाडून घेण्यामध्ये आणि निवडून येणाऱ्या हमखास निवडून येणाऱ्या जागा पदरात पाडून घेण्यामध्ये मनसे कमी पडली आणि त्यात उबाठा यशस्वी ठरली. मग उबाठाने हेच केलं की हमखास निवडून येणाऱ्या जागा ह्या पदरात पाडून घेतल्या, मनसेच्या जागा म्हणजे मनसे जिथं निवडून येणार त्या जागा उबाठाने स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या. मग दादर असेल, माहीम असेल, माटुंगा असेल, लोअरपरळ असेल, लालबाग असेल, अशा बहुसंख्य ठिकाणच्या जागा जिथं मनसे लढायची आणि त्यामुळे त्या जागा उबाठाने घेतल्या, तिथे मनसे कमी पडली. आणि दुसरी गोष्ट की दुखवणं, की इतर भारतीयांना तुम्ही मराठीचा पुरस्कार तर आपण सगळेच करतो, मराठीचा पुरस्कार सगळेच आपण आहोत, परंतु म्हणून इतर भाषिकांना दुखवणं त्याचाही कुठे परिणाम झाला का? त्यामुळे उत्तर भारतीय मतं अजिबात मिळाली नाही, अमराठी भारतीय मतं जी आहेत आपण म्हणतो ती मिळाली नाहीत का? दुसरी गोष्ट, कार्यकर्ते टिकत नाही आहेत. अनेक आता धुरींसारखे कार्यकर्ते असतील किंवा देशपांडे नाराज होते, धुरी तर सोडूनच गेले. मग ह्या जागा ज्या हमखास तुम्ही विजय मिळणार जागा, स्वबळावर तुम्ही विजय संपादन करू शकत होता, त्या जागा तुम्ही तुमच्या 25 वर्ष तुम्हाला साथ देणाऱ्या कार्यकर्त्यांना द्यायला पाहिजे होतात, निष्ठा तुमच्यावर निष्ठा ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांना द्यायला पाहिजे होतात की उबाठाच्या पदरात पाडून द्यायला पाहिजे होतात? ह्याचा विचार करायला पाहिजे होता की त्या जागा आयत्या त्यांना मिळाल्या, त्यांच्या जागा वाढल्या आणि मनसे जागा कमी झाल्या.
10-15 जागांचा फरक उबाठा नाही तर 50वरच थांबले असती, 50-52वर, आणि इकडे 15 जागा वाढल्या असत्या, 20-22 जागा या मनसेला मिळाल्या असत्या. ह्याचा परिणाम असा होतो की कार्यकर्ते सोडून जातात की इथे थांबून उपयोग काय, आपल्याकडे संधी मिळणारच नाही, आपला विचार केला जात नाही, आपल्या मनाचा भावनांचा विचार हा कधी केला जात नाही आहे, त्यामुळे आपल्या संधी मिळणार कधी, असंही कार्यकर्ते विचार करतात. दुसरी गोष्ट, कार्यकर्त्यांना विश्वास देण्यात पक्ष कमी पडतोय का, हाही एक मुद्दा आहे. कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवण्यात, विश्वास देण्यात, कार्यकर्त्यां एवढे राब राब राबतात कार्यकर्ते, ते आयते सोडून का जातात, त्यांचं प्रेम नसतं का? तर नक्की त्यांचं 25-25 वर्ष सत्तेशिवाय एखाद्या नेत्यासोबत राहणं, नेत्यावर श्रद्धा ठेवून राहणं, मग ते कार्यकर्ते श्रद्धेशिवाय राहत नाही आहे. त्यामुळे कार्यकर्ते श्रद्धा ठेवण्यात किंवा प्रेम करण्यात कमी पडले कार्यकर्ते असं नाही. नक्कीच मनसेचे कार्यकर्ते निष्ठा आहे, श्रद्धा आहे, प्रेम आहे. मग हे सगळं करूनही त्यांच्या वाट्याला येतं काय? तर त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांची मनोधारणा अशी झाली की आपल्या वाट्याला येते उपेक्षा, अवसानघातकीपणा, की आयत्या वेळेला आम्ही आमच्या मतदारसंघात ठीक आहे प्रत्येकाला तिकीट मिळणार नाही, पण उमेदवार मनसेचा असावा, आपल्या पक्षाचा असावा, अशी प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची धारणा असते. तर ह्यामुळे मनसेचे जे उमेदवार आहेत ते फक्त 6 निवडून आले, नगरसेवक मनसे फक्त 6 निवडून आले आणि उबाठाचे मात्र 65 निवडून आले. ह्याचे कारण आहे की वाटाघाटीमध्ये हे मनसे कमी पडले, मनसेवाले कमी पडले, मनसे नेतृत्व कमी पडलं, हे मुख्य कारण त्याच्यामुळे झालं. आणखीनही खूप कारणं असतील किंवा आहेत. दुखावणं, अमराठी मतं, अमराठी मतदार वगैरे दुखावणं हा भाग झाला. परंतु जेव्हा मराठीचा मुद्दा जेव्हा येतो तर सगळी मराठी मतदारांचा मुद्दा येतो, तर सगळी मराठी मतदार आपल्याला मतदान करणार आहेत का? <coughs> कारण ती प्रत्येक पक्षात, प्रत्येक विचारधारेमध्ये, कारण प्रत्येक पक्ष संघटना विचारधारेवर उभी असते. मग ती विचारधारेवर उभे असणारे संघटना आहे, त्यांची विचाराशी ते घट्ट मतदार घट्ट असतात, कार्यकर्ते घट्ट असतात, एकनिष्ठ असतात, ठाम असतात. म्हणजेच हे जे मराठी मतदार आहे ते सर्व पक्षामध्ये विभागले गेले, सर्व विचारधारेमध्ये विभागले गेले आहेत. विविध संघटनांचं काम करणारे असतात, स्वयंसेवक असतात, कार्यकर्ते असतात. मग ते त्यांच्या संघटना सांगतील, त्यांचं नेतृत्व सांगेल त्याला मत देणार असतात. त्यामुळे सगळेच मराठी मतदार हे काही मनसेला मत देणार नव्हते. आणि त्यातही अशा जागा पदरात पडल्या की तिथं उमेदवार निवडून येऊ शकत नाहीत, अशाच जागा पदरात पडल्या. ह्यामुळे मनसेचे उमेदवार किंबहुना मनसेचे नगरसेवक हे कमी निवडून आले. मंडळी, आपल्याला काय वाटतं, मनसेचे उमेदवार का एवढे कमी निवडून आले? मग स्वबळावर निवडणूक लढवली असती चाललं असतं का? किमान राजसाहेबांचा जो करिश्मा आहे किंवा वलय आहे ते कमी झालेलं आहे का? मग स्वबळावर लढून त्यांच्या थोड्याफार वलय जे आहे त्या वलयाभोवती त्या लोक वलयावर त्यांच्या खुश होऊन, राजसाहेबांच्या वलयाला, त्यांच्या वक्तृत्वावर खुश होऊन, त्यांच्या एकूणच इमेजवर, प्रतिमेवर खुश होऊन लोक मते टाकायचे, मते द्यायचे आणि त्यांच्या निवडून जागा यायच्या, 10, 15, 20 जागा निवडून यायच्या, त्या पण आलेल्या नाही आहेत. मग म्हणजे आपल्याला असं वाटतं का की मनसेचा निर्णय युतीचा हा एक तर युतीचा निर्णय चुकला, आणि जर युती निर्णय चुकलेला नाही तो बरोबर होता की मतं मराठी मतात विभागणी होऊ नये, तर निर्णय तो बरोबर आहे. मग वाटाघाटी करण्यात कमी पडले का हे? तर वाटाघाटी करण्यात 100% कमी पडले की अशा जागा त्यांना त्यांच्या पदरात आल्या की त्या तिथं ते जिंकून येऊ शकत नाहीत. आणि हे जिथं मनसे जिथे जिंकून येऊ शकत होते, मनसेचे कार्यकर्ते उमेदवार निवडून येऊ शकत होते, त्या जागा उबाठाकडे गेल्या. म्हणजेच मनसे कुठे कमी पडली तर वाटाघाटीमध्ये, बोलणी करण्यामध्ये, जागा वाटप करण्यामध्ये, त्यामध्ये मनसेला आलेलं अपयश. म्हणजे आपल्याला काय वाटतं, मनसे कुठे कमी पडली, यात मनसेमुळे उबाठाचा फायदा झाला का? तर जरूर उबाठाचा फायदा झालेला आहे. म्हणजेच मनसेमुळे उबाठाचा फायदा झाला, उबाठामुळे मनसेचा फायदा मात्र अजिबात झाला नाही. आपल्यावर काय मत आहे आपण जरूर ऐकायला द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.